लक्ष्मणरावांचं लक्ष या यंत्रानं, या सायकलनं वेधून घेतलं. त्यासंबंधी त्यांनी इंग्लंड, अमेरिकेतून माहिती गोळा केली. तोपर्यंत या जुन्या सायकलीत सुधारणा होऊन सध्याच्या नमुन्याच्या सेफ्टी सायकली निघाल्या. लक्ष्मणरावांनी सुरुवातीला सायकली जोडलेल्या स्थितीत येत नसत, त्या जोडून देणं, दुरुस्त करण्याचं काम लक्ष्मणरावांना करावं लागे. लक्ष्मणरावांचे सर्वात थोरले बंधू रामू अण्णा हे बेळगावला हायस्कूलमध्ये शिक्षक होते आणि मग दोघांनी बेळगावला सायकलचं दुकान उघडण्याचं ठरवलं आणि सायकलींची मागणी वाढू लागली. तशी सायकली पुरवणाऱ्या इंग्लंडमधील एजंटाचा पत्ता शोधून काढून किर्लोस्कर ब्रदर्स या नावानं थेट कारखानदारांशी व्यवहार सुरू केला आणि 1888 साली किर्लोस्कर बंधूंचं नाव महाराष्ट्रास सायकलचे विक्रेते म्हणून परिचित झालं. सायकल विक्रेते म्हणून. मुलांनो, सायकलीच्या दुकानामध्ये सायकलींची मागणी वाढू लागली. सायकल विक्रीबरोबरच सायकल दुरुस्त करणे आणि त्यासोबतच सायकल चालवण्याचे क्लास सुरू झाले. सायकल चालवायला शिकवायचे, त्यासाठी 15 रुपये फी असायची. मोठमोठे वकील, डॉक्टर, संस्थानिक या वर्गातून सायकल विद्यार्थी म्हणून बाहेर पडू लागले. आणि मग कोणतंही काम हे अतिशय एकाग्रतेनं करायचं, काळजीपूर्वक करायचं. कामात गुंग झालं की स्वतःला विसरून जायचं. लक्ष्मणराव म्हणजे अखंड काम करणारे यंत्रच होते. दरम्यान त्यांचा विवाह राधाबाईंशी झाला. राधाबाई अत्यंत समंजस, शांत, सुस्वभावी होत्या. अशा कर्तव्यदक्ष पत्नी लाभल्या म्हणूनच लक्ष्मणरावांना त्यांच्या जीवनात यश मिळालं. त्यामुळे लक्ष्मणरावांच्या यशात राधाबाईंचाही वाटा आहे. एकदा दोघे पती पत्नी सोलापूरला नातेवाईकांकडे रेल्वे प्रवासाने निघाले. संपूर्ण प्रवासात पती पत्नी दोघे एकमेकांशी एक शब्दही बोलले नाहीत. मुलांना आज कोणाला खरं वाटणार नाही, पण त्या काळी बायको नवऱ्याशी बोलताना लाजे, नवराही बायकोशी बोलताना संकोचून जात असे. आज प्रत्यक्ष लग्नाच्या अगोदरच बोलण्याचा धूमधडाका सुरू असतो. आणि त्यावेळेला मुलांनो, राधाबाईंना तहान लागली होती, घशाला कोरड पडली, तरी साधं पाणी मागण्याचं धाडस त्यांना झालं नाही.
रिकामा वेळ मिळाला की लक्ष्मणराव यंत्रांवरची मासिके, पुस्तके वाचण्यात गढून जात. त्यांची सारी कमाई यंत्रावरील मासिके, पुस्तके, जुन्या बाजारातून लोखंडाच्या पट्ट्या, लोखंडाची चक्रे आणणे यातच खर्च होऊन जात असे. तुम्हाला माहित आहे, लहान मूल चालू लागलं, उभा राहिलं, चालू लागलं की लगेच थोडंच ते धुडूधुडू धावू लागतं. चालताना सुरुवातीला ते पडतं, अडखळतं, पण ते प्रयत्न सोडत नाही. तशाच प्रकारे यश मिळवणाऱ्या व्यक्तीला सतत धडपड करावी लागते, प्रयत्न करावे लागतात. मुलांनो, लक्ष्मणरावांनी काय केलं सुरुवातीला मुंबईत? कोटाला लावायची बटणे तयार करण्याचा उद्योग केला, पण देशी मालाला बाजारात खप नव्हता, त्यामुळे त्यात यश आलं नाही. मग त्यांनी डॉक्टर आणि मेडिकलवाल्यांना लागणाऱ्या ज्या गोळ्या आहेत त्यासाठी लागणाऱ्या डब्या तयार करण्याचा कारखाना सुरू केला आणि त्यात यशही आलं. पण 1896 साली मुंबईत प्लेगची साथ सुरू झाली. सुरुवातीला उंदीर, घुशी आणि मग माणसे पटापटा मरू लागली आणि मग त्यांनी मुंबई सोडली आणि ते बेळगावला बंधू रामू अण्णांच्याकडं आले. बेळगावला सायकलीचा धंदा जोरात वाढला होता. बेळगावला त्या काळी नळांची सोय नव्हती, विहिरी होत्या आणि पाणी जे विहिरीतून पिण्यासाठी खर्चासाठी काढावं लागायचं. दोराच्या साह्यानं विहिरीतील पाणी काढण्याचा रोजचा उद्योग होता. जर आपण पवनचक्की बसवल्या तर वाऱ्याच्या मदतीनं पाणी काढता येईल म्हणून लक्ष्मणरावांनी अमेरिकेतून पवनचक्क्या मागवल्या, विहिरींवरती बसवल्या. आतील काही पवनचक्क्या बेळगावला आपल्याला बघायला मिळतात. तर विलायतेतील कारखानदारांकडून त्यांच्या मालाचे कॅटलॉग मागायचे आणि ते बघायचे, हा त्यांचा आवडीचा छंद. असाच एक कॅटलॉग पाहत असताना वैरणीचे तुकडे करणारे यंत्र दिसले. यंत्रात तुकडे केलेली जी वैरण आहे त्याच्यावर मिठाचं पाणी शिंपडून जर थोडीशी पेंड त्यात मिसळली तर जनावरं आवडीनं खातात. म्हणून लक्ष्मणरावांनी वैरणीचे तुकडे करणारे यंत्र किंवा वैरणीचे बचत करणारे यायला लक्ष्मणरावांनी सुरुवात केली. आणि मुलांना, आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे, तेव्हा शेतकऱ्यांना उपयोगी ठरेल, त्यांना फायदेशीर ठरेल असं कोणतं साधन तयार केल्यानंतर त्या मालाला खूप मागणी येईल, म्हणून त्यांनी लक्ष्मणरावांनी हा त्यांचा सिद्धांत होता. आणि शेवटी कोणते साधन तयार करायचे याबद्दल बरीच भोवती न भोवती झाल्यावर लोखंडी नांगर तयार करण्याचा त्यांनी विचार केला.
मुलांनो, भारतात शेतकरी आजपर्यंत लाकडी नांगरानं जमीन नांगरत होता. लाकडी नांगराने करावयाची मशागत ही दगदगीची होती, जनावरांनाही त्रासदायक होती, जमिनीच्या कसालाही अपाय होत असे आणि त्यामुळे शिवाय त्यात भरीस भर म्हणून लाकडी नांगर मिळण्याची पंचायत सुद्धा पडू लागली. आणि मग त्यांनी लोखंडी नांगर तयार करण्याचा निर्णय घेतला. लोखंडी नांगर तयार करण्याच्या कामाला लक्ष्मणराव लागले. मुलांनो, लोखंडी नांगर तयार करताना त्यांनी झोपडी शेजारीच बिडाची भट्टी उभी केली आणि ते कामाला लागले. आता बिडाची भट्टी ओत कामाला सुरुवात झाली, पण बिडाची भट्टी म्हणजे जरा विचित्रच बया. जरा कुठं वारा कमी झाला किंवा रस जो आहे तो काढण्यास उशीर झाला तर भट्टी बिघडायची. पण या सुरुवातीच्या अपयशाला लक्ष्मणराव थोडेच घाबरणार. ते भट्टीच्या खनपटीलाच बसले, चुका दुरुस्त केल्या आणि मग त्या बिडाच्या भट्टीतून लोखंडी नांगराचे मनपसंत भाग, तयार भाग बाहेर पडू लागले आणि अशा रीतीने लोखंडी नांगराचा जन्म झाला आणि मगच ते स्वस्त झाले. आज लोखंडी नांगराचा प्रसार संपूर्ण देशभर झालेला आहे. लोखंडी नांगरामुळं शेतकऱ्याचं अनेक प्रकारे कल्याण साधलं. पडीक जमिनी लागवडीखाली येऊ लागल्या, धान्य निर्मिती वाढली, दुष्काळाची भीती कमी झाली. मुलांनो, आज 10 लाखाहून अधिक किर्लोस्कर नांगर हे प्रचारामध्ये प्रसारामध्ये आहेत. त्यांनी बिडाचे तवे तयार करायला सुरुवात केली. तव्यांवरती स्त्रियांच्या उड्या पडू लागल्या. पुरुष थोडेच स्वयंपाक करतात. हजारो तव्यांचा घरभर हजारो तव्यांचा हजारो घरभर प्रसार झाला. घरोघरी लक्ष्मणराव किर्लोस्करांच्या कारखान्यात तयार झालेले तवे गेले. मुलांनो, एवढ्यात बेळगावच्या नगरपालिकेनं शहराचा विस्तार करायचा असल्याने ठळकवाडीचा किर्लोस्करांचा कारखाना इतरत्र हलवण्यास सांगितलं. आणि मग मार्च साली 1910 महिन्यात ते मुलांना आपल्या किर्लोस्करवाडीला आले. अर्थात किर्लोस्करवाडी हे नाव नंतर मिळालंय, अगोदर त्याला कुंडल स्टेशन म्हणत. औंधच्या राजांनी लक्ष्मणरावांना कुंडल स्टेशनची जागा दिली. मग 1910 साली मार्च महिन्यात ऐन उन्हाळ्यात लक्ष्मणराव त्यांच्या काही सहकाऱ्यांसह कुंडलच्या स्टेशनवर उतरले. तर ओसाड किंवा उजाड टेकाड, ओसाड माळ, सर्वत्र निवडुंग, स्टेशन मास्तरांची घरे आणि एक छोटी धर्मशाळा सोडली तर जवळ मानवी वस्ती नव्हती. कडक उन्हाळा, निवडुंगात सर्वत्र सराटे आणि सापांचं वास्तव्य आणि अशा ठिकाणी कारखाना किर्लोस्करवाडीची मुहूर्तमेढ मुलांना रोवली गेली. बेळगावातील ठळकवाडीवरनं सगळं साहित्य हे किर्लोस्करवाडीला आणलं. परदेशातल्या कारखानदारांनी काय केलं होतं? कारखाने उभे करत असताना कामगारांसाठी वसाहती स्थापन केल्या होत्या, कामगारांच्या मुलांसाठी शाळा, कामगारांसाठी दवाखाने केले होते सुरू, आणि यामुळं कामगारांची कार्यक्षमता वाढली होती. मग आपण नव्यानेच कारखाना उभा करतोय, हा प्रयोग आपण केला तर मग संपूर्ण भारत देशात पहिलाच प्रयोग किर्लोस्करवाडीला झाला. कामगारांसाठी वसाहती स्थापन करण्यात आल्या, कामगारांच्या मुलांसाठीची पहिली शाळा मायाप्पाच्या मंदिरात भरली. शिवाय कामगारांसाठी दवाखान्याची सोय करण्यात आली. आणि मुलांनो, अगदी यापासून शेजारच्या कारखान्यामध्ये अनेक जाती धर्माचे कामगार होते, तर अस्पृश्य कामगारांची लग्न लावण्यापासून शेजारच्या शेतकऱ्याला शेती सुधारण्याच्या कामात मदत करण्यापर्यंत समाजकार्यात लक्ष्मणराव सहभागी होत. कारखान्याशेजारी 4 एकर जमीन घेतली, तिथं द्राक्ष शेती फुलवली आणि मग कारखान्यात हळूहळू ऊसापासून गूळ तयार करण्यासाठीचं चरका यंत्र, लोखंडी खुर्च्या, नटबोल्ट आणि महत्वाचे हात पंप त्या कारखान्यात तयार होऊ लागले. मुलांनो, हळूहळू घरगुती उपयोगासाठी पाण्यासाठी लागणारे ऑइल इंजिन तयार तिथं होऊ लागलं. किर्लोस्करवाडीतील कारखान्याला, वृक्षाला, रोपाला 3 नव्या फांद्या फुटून पुणे, हरिहर, बेंगलोर येथे त्याच्या शाखा विस्तार झाल्या, कारखान्याच्या शाखा निघाल्या. आज किर्लोस्करांचं नाव देशभरातच नव्हे की या कारखान्याचं नाव जगभरामध्ये झालेलं आहे. मुलांनो, किर्लोस्कर कारखान्यातले कामगार जे आहेत त्यांच्या कामगारांच्या सुखदुःखात लक्ष्मणराव सहभागी होत. कामगार त्यांना पप्पा म्हणत असत. अशा या थोर समाजसेवकाचा, यंत्रोपासकाचा मृत्यू 26 सप्टेंबर 1956 साली झाला. त्यांचा आज स्मृतिदिन आहे, त्यानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किर्लोस्कर यांचा आज स्मृतिदिन होता. आज आपण सकाळपासून कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु पावसानं आपल्याला सकाळी जास्त असल्यामुळे घेता आला नाही. थोडक्यात पहिल्यांदा आपण सिसाळ सरांचा सत्कार घेऊया. माननीय मुख्याध्यापक श्री एस सावंत सर यांना विनंती करते की सिसाळ सरांचा गुच्छ देऊन, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
सिसाळ सरांची ओघवती भाषा आहेच आणि त्याप्रमाणे त्यांचा अभ्यासही याच्यावरती खूप झालेला आहे. आम्ही अगदी एका वर्गात कार्यक्रम घेण्यापर्यंत तयार झालेलो होतो, परंतु त्यांची एवढी माहिती तुम्हाला सर्वांना मिळावी यासाठी मग थोडा पाऊस उघडल्यावर आम्ही इथं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी माननीय श्री मुख्याध्यापक श्री ए. एस. सावंत सर उपस्थित होते, त्यांचे आभार. त्यानंतर उपमुख्याध्यापक श्री RP Kadam sir या कार्यक्रमासाठी उपस्थित होते, त्यांचेही मनापासून आभार. त्याचप्रमाणे सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच इतर कर्मचारी सगळे हे अरेंजमेंट केलेले, त्यांचेही मनापासून आभार. त्याचप्रमाणे तुम्ही विद्यार्थी या थोड्याशा येणाऱ्या पावसात सुद्धा शांत बसला त्याबद्दल तुमचेही मनापासून आभार. त्याचप्रमाणे या पावसाचेही आपण आभार मानूया की तुम्हाला फार काही भिजवलेलं नाही आणि हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करते. आपापल्या वर्गामध्ये जायचं.